तर श्री स्वामी समर्थ. तर बघा, पाऊस येतोय. पाऊस काही जास्त एवढा नाही, पण गारी भरपूर पडते पावसाची. अवकाळी पाऊस आला आता. पाऊस चालू झाला की खूप एक दोन
घ्या, कमी झाल्या गारी, राहू द्या.
अजून एक दोन एक महिना बाकी, पण मग आधीवरच होतो. पाऊस काही जास्त एवढा नाही, पण मग गारी भरपूर मोठ्याला पडते. कांदेवाल्याचं त्यांचं अवघड आता सध्या, कारण की कांदे नाही गारी आणि त्यांनी खराब होतात कांदे ते. सावली नाही टाकले त्यांनी सावली. आता मस्त संध्याकाळचे 6 वाजलेले आहे, तर दिवस पूर्ण मावळला. तर कडं सरमड काढते मी. झालंय काढून. तर बघा, संध्याकाळचं वातावरण किती छान दिसतंय, मस्त असं आभाळ आलेलं आहे.
तर बघा, झालं माझं आता सरमड काढून. तीन चार पेंढ्या काढल्या, जास्त नाही काढल्या, कारण की पाऊस झालेला आहे, त्यामुळं मग जास्त नेता न्यायचं गाडीत. मग गाडी इथं समजा काळ्या रानात येऊन जाती इकडल्या. पण आता ते पाऊस झाल्यामुळे मग तिथं शेडवरतीच ठेवली मोटरसायकल. आणि आता इथून मिस्टरांच्या डोक्यावरती उचलून, तर कारण की मी काढलं ते तोपर्यंत तिथं काकासोबत गप्पा मारत बसले. मी काढलं तोपर्यंत आता त्यांच्या डोक्यावरती ते उचलून आणि मग तिथून गाडीवरती बांधून नेऊ दाव्यांनी. पाऊस झाला आहे आता, 4 वाजताच झाला आहे पाऊस. त्यामुळे मग संध्याकाळचा चारा राहिला होता नाही, सकाळी सकाळपुरताच नेला होता, 4 वाजेच राहिला होता. मग नंतर पाऊस एक तास झाला, एक तासाच्या नंतर मग घरचं जनावरांचं आवरलं, मग त्याच्यानंतर चारा काढला आहे आता. आता चारा घेऊन जायचं आहे घरी. अजून पण धारा, पण इथून गेल्याच नंतर धारा काढायच्या गाईच्या. सरमण नेतोय आता, कारण की बाकीचा हिरवा चारा संपलेला आहे. मक्का ती केलेली होती, ती आता सगळी सुकून गेली. हाय अजून शिल्लक, संपली नाही, पण सगळी पाचट झाल्यासारखी झाली. त्यामुळं गाय काही एवढं खात नाही ते. काही ते काही एक वैरण, काही सरमण आणि घास काही आपलं. आता नवीन कडं टाकलेलं आहे, आत्ताच टाकलं आहे, पाणी दिलं, एक पाणी बसलं त्या कडाला. आता ते पार पानकाळ्याच्या मध्ये येईन खायला, आकडाच्या महिन्यात असं आसपास येईन ती खायला. आता कडं घासापाशीच कडं टाकलं आहे आता, जवळ केला चारा, कारण की मका ते भरपूर लांब होती, मग आणा न्यायची भरपूर अडचण येते. कसं पानकाळ्यात असं येते ती मग असं कडं ते खायला, मग पानकाळ्यात गाडी इतकं लांब जात नाही आणि डोक्यावरती इतकं लांब वजन यायची म्हटल्यावर जमत नाही ना. त्यामुळे मग जवळच केली घासाजवळ, घरच्या घरापाठीमागच्या रानात केली ती. तर मिस्टर आलेत तिकडनं, मग तिथं मोबाईलवरती बोलते ते समोर तिकडं येते ती बी. फार दिवस मावळला आहे आता. चला तर न्यायचा आहे चारा आता घरी. पाऊस खूप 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 झाला आहे, असा गाऱ्या ते भरपूर पडल्यात. पाऊस कमी आणि गाऱ्यात जास्त पडत होत्या. चला बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.